वाढदिवसाचे फटाके अन्यत्र वाजवण्यास सांगितल्याच्या रागातून ब्युटी पार्लर चालक महिलेवर लोखंडी एडक्यानं वार करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी दोन सराईत गुन्हेगारांसह तिघांना इचलकरंजीतील गावभाग पोलिसांनी अटक केली. सलमान नदाफ, अविनाश पडियार आणि अनिकेत पवार अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी या गुन्ह्यात आतापर्यंत एकूण पाच जणांना अटक केली आहे. या सर्वांना न्यायालयानं बावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी इथं गावभागातील जगताप तालमीजवळ पूनम कुलकर्णी यांचं ब्युटी पार्लर आहे. या ब्युटी पार्लर परिसरात वाढदिवसानिमित्त पंधरा जुलै रोजी रात्री फटाके वाजवले जात होते. यावेळी कुलकर्णी यांनी अन्यत्र फटाके वाजवण्यास सांगितल्याच्या रागातून पोलीस रेकॉर्डवरील सलमान नदाफ, अविनाश पडियार, यश भिसे, रोहित असाल, आरसलान सय्यद यांच्यासह सहा जणांनी शिवीगाळ करत दगड फेकून आणि लोखंडी एडक्यानं वार करून कुलकर्णी यांना गंभीर जखमी केलं. तसंच ब्युटी पार्लर, शेजारील दुकान, शौचालयाचंही नुकसान केलं होतं. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी यापैकी सलमान नदाफ याला बेंगलोरला जाण्यासाठी शिरोलीत बसमध्ये चढताना फिल्मी स्टाईलनं अटक केली, तर अविनाश पडियारला वडगावमधून आणि अनिकेत पवार याला टाकवडेतून अटक केली. दरम्यान संशयितांपैकी यश भिसे आणि रोहित असाल या दोघांना यापूर्वीच अटक केली आहे. या सर्व संशयितांना आज न्यायालयानं बावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यातील सहाव्या संशयिताचा पोलीस शोध घेत आहेत.